काही सण असेल, नवरात्र असेल किंवा दिवाळी असेल आणि पाडवा असेल तर आपण बॉर्डर रांगोळी काढतो. फ्लॅट सिस्टीम असेल तर आपल्याला बॉर्डर रांगोळी काढावी लागते आणि देवाऱ्याजवळ जरी आपण रोज रांगोळी काढत असाल तर मला ह्या डिझाईन नक्कीच यायला हव्या. आज मी खूपच सोपं म्हणजे कोणालाही काढता येतील अशी रांगोळी शेअर करत आहे. जसे की आपण डेली मंदिराजवळ म्हणजे आपल्या देवाऱ्याजवळ रांगोळी काढतो छोटीशी, असे फ्लावर मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे आपण एका साईडला एक फ्लावर काढलेला आहे आणि दुसऱ्या साईडला एक काढलेला आहे. तर दुसऱ्या साईडचं जे आहे ते खूप छान दिसत आहे, तर तसं देखील तुम्ही काढू शकतात. रेड कलर आणि ग्रीन कलरमध्ये बऱ्याच सारे फ्लावर तयार होतात आणि छान देखील दिसतात. गुलाबाच्या फुलांचे वेगवेगळे डिझाईन आहेत आणि काढण्याची पद्धत देखील वेगवेगळी आहे. तर ही अगदी सोपी पद्धत आहे, ही तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात आणि ही कोणालाही काढता येईल. तर बघू शकता तुम्ही, तर छोट्याशा काही सेकंदातच आपण छान असं गुलाबाचं फूल तयार केलेलं आहे. आपल्याला इथे जास्त वेळही लागत नाही, जास्त रांगोळीही लागत नाही, पटापट काढले जातात. इथे देखील मी रेड कलर घेतलेला आहे. माझ्या आता या व्हिडिओमध्ये जास्त करून रांगोळीचा कलर हा रेडच मी घेतलेला आहे. गणपती वगैरे असेल आणि आपल्याला फुलं काढायची असेल किंवा आपल्याला फक्त बॉर्डर रांगोळी काढायची असेल, फ्लॅट सिस्टीम असेल तर आपल्याला दरवाजाजवळ बॉर्डर रांगोळी काढत असतो, त्या ठिकाणी देखील तुम्ही हे स्क्रीनवरती बघत आहात असे फ्लावर, असे फूल तुम्ही काढू शकतात. जास्वंदचे फुलांचे वेगवेगळे डिझाईन देखील आहे, तर तुम्ही त्याच्यातले कोणतेही एक ट्राय करू शकतात. पण ही जी पद्धत मी तुम्हाला दाखवते ती खूपच सोपी आहे. अगदी कोणालाही ज्याला रांगोळी जमत नाही ते देखील काढतील अशी रांगोळी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही बघू शकता आपण इथं फक्त एकच टिपका ठेवलेला जो आपला रेड कलरचा आणि त्यालाच आपण डेकोरेट करून घेतलेला आहे. तर आपलं हे जास्वंदाचं फूल तयार होते. आता इथे आपल्या हाताचा देखील गरज पडणार नाही आहे. आपण जी ज्या वाटीमध्ये किंवा एखाद्या कोणत्या तरी प्लास्टिकच्या भांड्यामध्ये आपण रांगोळी टाकून घेतो किंवा चमच्याने देखील तुम्ही असे ठिपके तयार करू शकतात. जी आपण 5 बोटांनी रांगोळी काढतो त्याला आपण असे ठिपके ठेवतो ते एकदम क्लिअर येतात. त्याच्यासाठी देखील प्रॅक्टिस करावी लागते. पण आपण असं आपल्याला कधीतरी रांगोळी काढायची असेल तर आपण काही प्रॅक्टिस वगैरे करत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण फक्त चमच्याच्या साहाय्याने ते ठिपके ठेवून द्यायचे आणि अशा पद्धतीने फूल तयार करायचं. यामध्ये व्हाईट आणि पर्पल कॉम्बिनेशन बेस्ट आहे. आता इथे आपण गुलाबाचं म्हणजे रेड कलरचंच फूल तयार करणार आहोत. तर इथे आपण वेगळ्या पद्धतीचं गुलाबाचं फूल तयार केलेलं आहे. इथे देखील आपण पेन्सिलचा वापर केलेला आहे. इथे आपल्याला जास्त हाताचं देखील आपल्याला गरज पडलेली नाही, फक्त आपल्याला रांगोळीची गरज असते आणि व्यवस्थित टेक्निक पाहावी, जसे आपल्याला डिझाईन हवी तसे आपण काढू शकतो. जर तुम्हाला रोज रोज रांगोळी काढण्याचा कंटाळा येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील काढू शकतात. ठिपके ठेवण्याची गरज असते आणि त्यांना फक्त आकार द्यायची गरज असते. पेन्सिल असेल तुमच्या घरी, पेन असेल, काहीही असेल, असे आपल्याला सुईने देखील व्यवस्थित आपण डिझाईन करू शकतो.
तुम्हाला जास्त करून रांगोळीचे कलर आणण्याची देखील गरज पडणार नाही. व्हाईट, रेड आणि ग्रीन हे तीन याच्यामध्ये तीन कॉम्बिनेशनमध्ये बऱ्याच साऱ्या रांगोळ्या येतात. म्हणजे फुलं आपण काढू शकतो, पानं काढू शकतो. तर आपल्याला जास्त करून व्हाईट, रेड आणि ग्रीन कलर लागतो. इथे मी व्हाईट कलर आणि पर्पल कलर घेतलेला आहे. तर इथे पण आपल्याला जास्त मेहनत करण्याची गरज नाही. चमचा किंवा काहीतरी घ्यायचं आणि त्याच्या साहाय्याने आधी मध्ये रेष ओढायची आणि त्यानंतर आपल्याला गोलाई द्यायची आहे. आणि वरती जे थोडी जागा उरलेली आहे तिथे आपण ग्रीन किंवा कोणता देखील कलरची रांगोळी टाकून त्याला फक्त आपल्याला त्या साहाय्याने आपल्याला त्याला रेघ ओढायची आहे. जे मी आपण तुम्हाला जे फुलं तयार करून दिलेले आहेत हे बॉर्डर रांगोळीला देखील तुम्ही वापरू शकतात. म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्ही तसे फुलं काढू शकतात. ही डिझाईन तुम्ही देवाऱ्याजवळ काढू शकतात, कारण बऱ्याच जणांचा मंदिराचा आता मोठे असतात तर त्यांच्या इथे रांगोळी काढण्यासाठी देखील जागा तयार केलेली असते. त्या ठिकाणी तुम्ही असं चांदणीचं झाडाप्रमाणे म्हणजे चांदणीचे फुलं असतात तशा पद्धतीने तुम्ही छोटंसं फुलं काढू शकतात. सगळे जेवढे मी फुलं तुम्हाला काढून दाखवलेले आहेत तेव्हापैकी मला हे जास्त आवडलेलं आहे. हे काढल्यानंतर खूप आकर्षित आणि सुंदर दिसत आहे. ही डिझाईन बऱ्याचदा भिंतीवर देखील मी बघितलेली आहे. एखाद्याच्या घरामध्ये पेंटिंग वगैरे करत असतात तेव्हा ही डिझाईन काढण्यात येते. मी घरातले A to Z video share करत असते, तर म्हणून मी रांगोळीचा देखील व्हिडिओ शेअर केलेला आहे, कारण बऱ्याच महिलांना रांगोळी देखील येत नाही, तर त्यांच्यासाठी सोप्या सोप्या मी फुलांचे रांगोळी शेअर केलेली आहे. सोप्या पद्धतीने घर डेकोरेट कसं करायचं याचे व्हिडिओ मी पुढे शेअर करणार आहे.